कर्नाटकातील बंगळुरूच्या सुद्दागुंटेपल्ल्या पोलीस ठाणे हद्दीत एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. बीटेक इंजिनिअर शिल्पा, वयवर्ष 27, या विवाहित तरुणीने संशयास्पद परिस्थितीत जीवन संपवलंय. शिल्पाचं 3 वर्षापूर्वी प्रवीण नावाच्या सॉफ्टवेअर इंजिनिअरशी लग्न झालं होतं. लग्नात तिच्या आई वडिलांनी 11 तोळे सोनं आणि तब्बल 35 लाख रुपये खर्च केला. त्यांना वाटलं होतं की मुलगी सुखात राहील, पण लग्नानंतरच प्रवीणची पैशाची भूक वाढली. आईवडिलांकडून वारंवार पैसे मागणे, त्रास देणे, मानसिक छळ सुरूच होता. इतकंच नाही तर शिल्पाने सॉफ्टवेअरची नोकरी सोडून 5 लाख रुपये उधार घेऊन पाणीपुरीचा व्यवसाय सुरू केला. तरीही त्रास कमी झाला नाही. शिल्पा गर्भवती होती. तिच्या घरी एक लहान मूलही होतं. तरीही अचानक तिचा मृत्यू झाल्याने कुटुंब हादरलं आहे. घटना नेमकी कशी उघडकीस आली? शिल्पाच्या आईवडिलांना प्रवीणने फोन करून सांगितलं की तुमच्या मुलीला हार्ट अटॅक आला आहे, लगेच या. पण ते घरी पोहोचले तेव्हा शिल्पा सोफ्यावर मृत अवस्थेत पडलेली होती. शिल्पाची आई शारदा म्हणाली, माझ्या मुलीला रोज मारहाण आणि त्रास दिला जात होता. आम्ही जावयाला 10 लाख रुपये दिले, पण छळ थांबला नाही. हे आत्महत्या नाही, माझ्या मुलीची हत्या केली आहे, असा कुटुंबियांनी आरोप केला आहे. कुटुंबियांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपी प्रवीणला ताब्यात घेतलाय. सध्या चौकशी सुरू असून ही आत्महत्या आहे की खरोखर हत्या याचा तपास पोलीस करतायत. ही घटना समाजाला पुन्हा एकदा धक्का देते की शिक्षण, पैसा, सोनं असूनही जर स्त्रियांना संसारात सुरक्षितता मिळत नसेल तर तो पैसा, ते दागिने याचा उपयोग काय? याविषयी आपले मत कमेंटमध्ये नोंदवा आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात आणि बातम्यासाठी आजच संपर्क करा 9923662313.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.